याचं संपूर्ण क्रेडिट महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आहे, कारण की त्यांनी खांद्याला खांद्या लावून काम केल्यामुळे आज हे चित्र आज आपल्याला एक सकारात्मक असं चित्र दिसतंय. याचं संपूर्ण क्रेडिट जे आहे ते महायुतीचे कार्यकर्ते आणि महायुतीचे आमचे सर्व नेत्यांना जाईल. पालकमंत्री महोदयांनी जी भूमिका मांडली ती संघटनात्मक दृष्ट्या वडीलकीच्या नात्याने जी एक भूमिका मांडायची असते ती त्यांनी भूमिका मांडली आणि ती अत्यंत योग्यच भूमिका मांडली. मी कालच आपल्याला सांगितलं, महायुती पूर्णतः डॉमिनेट करेल आणि ज्या पद्धतीचं वातावरण आपल्याला लोकसभेला आणि विधानसभेला बघायला मिळालं त्याच्यापेक्षाही मतांचा टक्का हा महायुतीच्या वाटेला वाटेला म्हणजे तुम्हाला महायुतीच्या बाजूने राहील आणि त्याचं संपूर्ण क्रेडिट हे महायुतीचे आमचे सर्व नेते, जिल्ह्यातले असतील, राज्यातले असतील आणि महायुतीचे तळागाळात काम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व सरपंच, लोकप्रतिनिधी ह्यांचं राहील. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत असा कोणीही पक्ष नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना अशी महायुती आहे आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते त्यांनाच पूर्णतः आम्ही सर्वजण काम करतोय. आजही आपण जर बघाल तर तळवडे जिल्हा परिषदेमध्ये आमच्यासाठी इथे आमचे मळगावचे पंचायत समिती सदस्य आमचे गौरवजी मुळीक आहेत, ते कमळ या चिन्हावरती लढाई लढवत आहेत. आमच्या सुस्मिताताई आहेत की ज्या तळवडे पंचायत समितीमधनं शिवसेना म्हणून ते लढा हे निवडणूक हा धनुष्यबाण या चिन्हावरती लढाई लढवत आहेत आणि पुढे जाऊन त्या सावंतवाडीच्या पंचायत समितीच्या सभापती सुद्धा होणार आहेत. ही आमच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि ही जी घटनात्मक पदं आहेत ना, ह्या पदांवरती ज्यावेळी महायुतीचा कार्यकर्ता किंवा कार्यकर्ते हे ज्यावेळी त्या पदावरती विराजमान होतील त्यावेळी विकासाची चाकं ही अजून भरधाव वेगाने जातील आणि त्याचा त्याचा परिणाम हा सकारात्मक होईल. लोकांची कामं, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एक ग्रामीण भागावरती एक चांगलं नेटवर्क उभं राहील.
मध्ये जिल्हा.
आमचं आमचं मी तुम्हाला गोष्ट सांगतो, महायुतीने जे जे उमेदवार दिलेले आहेत ते अत्यंत बारकाईने विचार करून दिलेले आहेत. सर्व उमेदवार हे शैक्षणिकदृष्ट्या तगडे आहेत. त्यांना एक जे टीम जी आहे, सोबत जी टीम लागते तीही अत्यंत अनुभवी आहे. त्यामुळे तरुणाई, अनुभव आणि त्यांना असलेलं पाठबळ या जीवावरती हे चांगल्या पद्धतीचं एक विकासात्मक आणि धोरणात्मक काम उभं करू शकतात. आलंही सांगितलं की ह्या जिल्हा परिषदेची खासियत ही आहे की ह्या जिल्हा परिषदेमध्ये असलेली चारही गावं ही गावं जरी असली तरी ती टुवर्ड्स अर्बनायझेशन चाललेली आहेत, शहरीकरणाच्या दिशेने चाललेली आहेत आणि त्याच्यामुळे इथे इन्फ्रास्ट्रक्चर त्या पद्धतीने अपग्रेड करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी महायुती म्हणून आम्ही सर्वजण मिळून ते करू शकतो. का करू शकतो? तर त्याच्या मागे कारण हे आहे की आमच्याकडे आमचे आमचे जे पालकमंत्री आहेत तेही तितके भक्कम आहेत.
विजनरी.
आमचे स्थानिक इकडचे आमदार आहेत दीपकभाई केसरकर, तेही तितक्या त्या त्या गोष्टीमध्ये त्यांचाही सकारात्मक पाठिंबा असतो. खासदार राणे साहेब आहेत आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र रवींद्र चव्हाण साहेब आहेत. आणि चव्हाण साहेब ह्याच जिल्ह्यातले आहेत, ती आमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे, कारण की त्यांनी ह्याच्या आधी पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद भूषवलेलं आहे. त्यांना इकडचे इन अँड आउट ग्राउंड लेवलचे संपूर्ण प्रश्न माहिती आहेत. देवेंद्रजी ज्या पद्धतीने काम करतायत, तर हे जर कॉम्बिनेशन जर बसलं, म्हणून आम्ही सांगतो की तळवडे जिल्हा परिषद ही शंभर टक्के येणाऱ्या काळात महायुती म्हणून जिल्ह्यात एक नंबरला असेल. हे त्याच्यासाठी मी वारंवार विशेष असं त्याची नोंद करत असतो. नाही नाही हे बघा, शेवटी महायुती म्हणून आम्ही जिल्ह्यात लढतोय, बरोबर. काही ठिकाणी अपवादात्मक ठिकाणी फक्त महायु महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होते, तर त्यातली ती एक लढत आहे. आणि तिकडचे जे दोन्ही कार्यकर्ते जे आहेत, दोन्ही पक्षातले जे कार्यकर्ते आहेत, ते मैत्रीपूर्ण लढतीचं पथ्य पाळून त्या पद्धतीने ते लढतायत आणि उद्या सकाळी तिथे जे जिंकतील ते महायुतीचेच येतील आणि महायुतीचंच काम करतील.